प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता जीव वेडावला, उचलून घेतले निजरथी मी तुला.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. <clears throat> तुम्ही पण म्हणायला लागलात की काय ही प्रतिज्ञा? आठवतं का, आपल्या पाठ्यपुस्तकाच्या सुरुवातीलाच प्रतिज्ञा छापलेली असायची. काही शाळांमध्ये शाळा सुरू होताना प्रार्थना म्हटल्यावर मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये प्रतिज्ञा म्हटली जायची. मला दिसतंय तुम्ही होकारार्थी मान हलवताय ते. स्मित पण पसरलंय तुमच्या चेहऱ्यावर. त्यात भर म्हणजे कदाचित तुम्हालाही ही प्रतिज्ञा पूर्ण एकदा म्हणावी अशी इच्छा पण झाली आहे. खरं की काय? नमस्कार मंडळी, मी आनंद कुलकर्णी अपर्णा आणि अनघासोबत मैत्रांगणमध्ये पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ह्या आठवणीतल्या प्रतिज्ञेला स्मरून प्रथम तुझं पाहताच्या नवीन भागाला सुरुवात करूयात. सादर आहे आपल्या सर्वांसाठी मिट्टी की खुशबू आणि देसी घी स्वादाच्या आठवणी, गे मायभू.
खाऊन पिऊन सुखी असणाऱ्या एका चौकोनी कुटुंबातली मी मुलगी लग्न होऊन नागपूरला सोनींच्या कुटुंबात आले. यवतमाळ तसं गाव छोटंच होतं, त्या मानाने नागपूर चांगलंच मोठं होतं, शहर होतं. आणि एक दिवशी संध्याकाळी मला विमानाचा आवाज आला. धावतच मी बाहेर गेले आणि आकाशात बघते तर काय, अतिशय डौलाने विहरत असलेलं एक विमान, ते आपलं हिरवे लाल निळे डोळे म्हणजेच लाईट चमचम चमचम चमकवत होतं. खूप आनंद झाला मला ते विमान बघून आणि नकळत माझ्या तोंडून उद्गार निघाले, प्रथम तुझं पाहता जीव वेडावला. हो, यात कारण याआधी मी एवढं मोठं विमान बघितलंच नव्हतं. अर्थात विमानात बसावं असं काही माझं स्वप्न किंवा महत्त्वाकांक्षा नव्हती, पण मला विमान आवडत होतं एवढं खरं. भराभर पुढे काळ संपत गेला. मी 50ची झाले, मुलं मोठी झाली आणि मोठा मुलगा माझा डॉक्टर होऊन इंग्लंडला गेला. त्याने काही दिवसांनी आमच्यासाठी तिकीट पाठवलं इंग्लंडचं आणि पंढरीच्या वारीला निघावं तसं आम्ही दोघंही जणं इंग्लंडच्या वारीला निघालो. त्याच्या घरी जाऊन स्थिर स्थावर झाल्यानंतर तो म्हणतो कसा एक दिवशी, बरं काय बाबा, मी तुमच्यासाठी एक सरप्राईज देणार आहे. अरे बाबा, इथे आणलंस तेच तर केवढं मोठं सरप्राईज आहे. मी म्हणाले, अजून कोणतं सरप्राईज? म्हणाला, तुम्हाला मी मार्सेलिसला पाठवणार आहे. अरे वा, मार्सेलिस! यांना खूपच आनंद झाला. याचं कारण मार्सेलिस हे सावरकरांच्या स्पर्शाने पावन झालेलं होतं आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे आमच्या सोनी कुटुंबाचं दैवत होतं आणि त्याच्यामुळेच यांना इतका आनंद झाला होता. आम्ही विमानाने प्रथम फ्रान्सला गेलो आणि त्याच्यानंतर मार्सेलिस बंदरावर क्रूजने हिंडायला लागलो. जेव्हा क्रूजमधनं आम्ही हिंडत होतो आणि किनाऱ्याकडे बघत होतो तेव्हा मला इतिहासाने मुद्रित केलेली ती अलौकिक उडी स्वातंत्र्यवीरांची आपण प्रत्यक्ष बघतोय का काय असं वाटलं. आणि अतिशय अरुंद पोर्टहोलमधून उडी मारल्यामुळे जखमी झालेले सावरकर समुद्राच्या खाऱ्या पाण्यातून ध्येयाने प्रेरित होऊन पोहत पोहत <clears throat> जाताना मी बघत होते. बंदुकीच्या फैरी चुकवण्यासाठी पाण्याखालून पोहत किनाऱ्याला लागले आणि फ्रान्सच्या पोलीस अधिकाऱ्याला मला ताब्यात घ्या म्हणजे ब्रिटिश मला अटक करणार नाहीत हा कायदा त्यांना सांगत होते. आतापर्यंत वाङ्मयातून, सिनेमातून मी सावरकरांना बघितले होते, पण आता मात्र मी आज त्यांना प्रत्यक्ष पहिल्यांदाच भेटते आहे असा मला भास झाला आणि त्यांच्या भावनांशी मी जशी काही एकरूप होत होते. त्यांच्यापुढे मी नतमस्तक झाले. माझे डोळे पाझरू लागले आणि नकळत माझ्या तोंडून ओळी निघायला लागल्या. <clears throat> मार्सेलिसला थांबे बोट, पोर्ट होल ते 1.25 फूट, देह त्यातूनही निघेल खचित, छाती असे निधडी, अशी एक अलौकिक उडी, अशी एक अलौकिक उडी. जगा वेगळा क्रांतीवीर, देहावरती होई उदार, करावयासी समुद्र पार, म्हणे अशाश्वत कुडी. आणि असे हे सावरकरांचं स्वरूप माझ्या डोळ्यापुढे आलं आणि मला पुढे दुसरं समुद्राचं निळं पाणीसुद्धा दिसेना. मी स्तब्ध झाले. पुढच्या प्रवासात आम्ही मूक मूकच होतो. घरी आल्यानंतर मी मुलाला, मिलिंदाला म्हटलं, मिलिंद, खरं म्हणजे मुलाचे आभार मानत नसतात, पण तू आम्हाला जी मार्सेलिसची ट्रिप जी घडवलीस ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुझे आभार मी मानावे.
त्याच्यावर तो म्हणाला, अगं आई आभार कसले मानतेस तू? हे बघ, आपल्या संस्कृतीत आपल्या धर्मात काय सांगितलेलं आहे की मुलाने आई वडिलांना तीर्थयात्रा घडवावी. मी तेच केलेलं आहे. अगं आपल्या कुटुंबाचं दैवत आहे सावरकर आणि त्यांच्या स्पर्शाने पवित्र झालेलं जे स्थान आहे त्याची यात्रा मी तुम्हाला घडवली. नव्या युगाचं नवीन तीर्थस्थान आहे, ती तीर्थयात्रा मी घडवली एवढंच. आणि त्याचं उत्तर ऐकून मी अवाकच झाले. म्हटलं, लहानपणी हट्टीपणा करणारा हाच का तो मुलगा की जो आज आईवडिलांची आवड लक्षात घेतो आहे, आईवडिलांच्या भावना समजावून घेतो आहे. आणि असा हा माझा मुलगा मी प्रथमच बघत होते. आणि पुन्हा माझ्या गळ्यातून लकेर निघाली, प्रथम तुझं पाहता, प्रथम तुझं पाहता, जीव वेडावला, प्रथम तुझं पाहता.
नेमजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा सागरा. नेमजसीने. धन्यवाद वीणाजी. तुमची आठवण ऐकताना स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जाज्वल्य देशप्रेम डोळ्यासमोर आले आणि हात आपोआप जोडल्या गेलेत या स्वातंत्र्यसेनानीस मानाचा मुजरा करण्यासाठी. देशप्रेमरूपी समुद्राच्या लाटांवर स्वार होऊन चला आपण जाऊया पुढच्या आठवणींच्या किनाऱ्याकडे.
नमस्कार, मी शोभा काळे. बरेच दिवसापासून आमचे कुलदेवतेच्या दर्शनाला जायचे जमत होते. आमची कुलदेवता रत्नागिरी जिल्ह्यातील गोळप या गावी आहे. मनापासून आनंद झाला की आता आपण इतक्या वर्षांनी कुलदेवतेला जातो आहोत आणि जाता जाता बरेच सृष्टी सौंदर्यही आम्हाला पाहायला मिळाले. कोकणचा निसर्ग तर खूपच छान आहे, प्रश्नच नाही. आम्ही रत्नागिरीला पोहोचलो आणि संध्याकाळी तिथे मुक्कामात थांबून दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या गोळपच्या कुलदेवतेच्या दर्शनाला गेलो. यथासांग पूजा झाली, दर्शन झाले, जेवण झालं. मग 4 वाजता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आल्यानंतर मात्र मला समुद्रकिनारी जाण्याची खूप ओढ होती, कारण जिथे आम्ही उतरलो होतो तिथून जवळच 5 मिनिटाच्या अंतरावर वॉकिंग डिस्टन्सने समुद्रकिनारा होता. त्या किनाऱ्यावर आम्ही सर्वजण मिळून गेलो. आतेदीर, जाऊबाई, मी, माझे मिस्टर. आणि पहिल्यांदाच समुद्र पाहताना मला इतका काही आनंद झाला की माझ्या तोंडून नकळत ओळी उमटल्या, प्रथम तुझं पाहता जीव वेडावला. त्या अथांग निळाशार पाण्याकडे पाहता पाहता मला काही सुचत नव्हते. मी तिथे नुसती स्तब्ध उभी राहिले आणि किती पाहून किती नाही असं माझ्या डोळ्याचं पारणं फिटेपर्यंत मी तिथे उभी राहिले. परंतु किती पाहिलं तरी मन भरत नव्हतं. सारखं तिथेच उभं राहून त्याचं सुंदर सौंदर्य पाहावं असं वाटत होतं. शांत निळा समुद्र, त्याच्या त्या लाटा, फेसाळणाऱ्या लाटा. त्यावेळी किती वेळ उभं राहिलो आम्ही. आम्हाला काही घरी जायची इच्छा होत नव्हती. परंतु संध्याकाळची वेळ होत आल्यामुळे अंधार पडायला सुरुवात झाल्याने आम्ही हळूहळू जड अंतःकरणाने परत फिरलो आणि मग रत्नागिरीहून पुण्याला परत आलो आणि पुणे ते नागपूर करत परत प्रवास करत घरी आलो.
धन्यवाद शोभाजी. तुमच्या आठवणीने आमच्या मनात समुद्राची गाज उमटली. शाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा एक पोवाडा यावेळी अगदी आवर्जून तोंडी येतोय. महाराष्ट्रा मंदिरा पुढती पाजले याशीची ज्योती, महाराष्ट्रा मंदिरा पुढती पाजले याशीची ज्योती, सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, गडपुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी, गडपुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरुनी टाको वाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाको वाळून काया. निसर्गाने मुक्त हस्तानी वरदान दिलेल्या भारतभूमीवर आसेतू हिमाचल अनेक सौंदर्याच्या खाणी आहेत. भारतास मुकुट शोभावा असा काश्मीर उगाच नाही नंदनवन म्हटल्या जात. बघूया काय जादू केली आहे या नयनरम्य काश्मीरने प्रथम तुझं पाहता.
काश्मीर भारताचा सौंदर्य मुकुट. जेव्हा मी काश्मीरच्या जमिनीवर प्रथमच पाय ठेवला तेव्हा सगळ्या कडूगोड आठवणींनी मनात एकच गर्दी केली आणि त्या आठवणींना शेअर करण्याची संधी मैत्रांगणने दिली, त्याबद्दल मैत्रांगणचे आभार.
सर्वात प्रथम आठवतो तो 3 ऑक्टोबर 2019चा दिवस. त्या दिवशी संसदेत केलेले अमित शहा यांचे तडाखेबंद भाषण, कलम 370च्या बेडीतून त्या दिवशी काश्मीर मोकळे झाले. काश्मीरच्या छातीवर दबा धरून बसलेल्या शत्रूंचा केलेला कडेकोट बंदोबस्त, तिथल्या निष्पाप जनतेने भोगलेल्या यमयातना, त्यांचे मुके हुंदके या सर्वातून 3 ऑक्टोबर 2019 रोजी आपले काश्मीर मुक्त झाले. भारताशी एकसंघ झाले व दुधात साखर पडली. अशा जखमी परंतु सौंदर्याने नटलेल्या काश्मीरला बघण्याचे भाग्य मात्र मला माझ्या भाच्यामुळे, अर्थात लेफ्टनंट कर्नल अमित गाडगीळ याच्यामुळे लाभले. अमित म्हणजे माझी बहीण विद्या गाडगीळ हिचा मुलगा. तो श्रीनगरला असतो. 7 जुलै 2021 रोजी आम्ही श्रीनगरला पोहोचलो आणि त्या जमिनीवर पाय ठेवताच अंगावर सुखद रोमांच उभे राहिले, जे आजही जाणवतात. आणि प्रथम तुझं पाहता ची पुन्हा एकदा अनुभूती आली. विमानतळावरून घरी जाण्याच्या मार्गावरच इतकी सुंदर फुले पाहून मन प्रसन्न झाले आणि रोज सौंदर्याचे एक एक नवीन नवीन दालन समोर उघडत गेले. गुलमर्ग, सोनमर्ग, दाल लेक. गुलमर्गचा बर्फाने आच्छादित प्रदेश, सोनमर्गचे उंचच उंच दिनार वृक्ष आणि झेलमचा खळखळाट व तिचे स्वच्छंदी धावणे बघून तर मनाला भुरळच पडली. त्या काळात आद्य शंकराचार्य यांनी स्थापन केलेला मठ बघून त्यांच्या दिव्यदृष्टीला शतशत नमन करण्याची संधीही मिळाली. वेरीनाग येथे झेलमचा उगम बघितला व आपल्या पूर्वजांचे त्या काळातील स्थापत्यशास्त्रातील ज्ञान पाहून आश्चर्यचकित झाले. तसेच चष्मेशाही म्हणजे तिथला मुघल गार्डन अगदी जरूर बघावा असाच आहे. येथे 200 प्रकारची गुलाब पुष्पे पाहायला मिळाली व इतर फुलांचीही अतिशय सुंदर पद्धतीने लागवड केलेली होती. रोज रात्री दिवसभर पाहिलेल्या निसर्ग सौंदर्याने निसर्गाला आपोआपच धन्यवाद दिले जायचे. तर अशा या नितांत सुंदर काश्मीरला पाहून मनात आलेल्या कल्पनांना कागदावर उतरवून ठेवले आणि तयार झालेल्या कवितेला आपणासमोर सादर करते आहे. काश्मीर एक सौंदर्य लेणे.
काश्मीर स्वप्नातही वाटले नव्हते कधीतरी पाहीन मी. काश्मीरच्या अंगणात दोन श्वास घेईन मी. इथल्या पर्वतांची गूढता काहीतरी सांगते मला. नद्यांचा खळखळाट झोपेतही खुणावतो मला. फुलांचे सौंदर्य तर असे काही की वाटते परमेश्वरा तू असा तर नाहीस. तुझ्या देवभूमीत दिला तू आम्हास आशियाना, हळूहळू एक एक पेश केला सौंदर्याचा नजराणा. विद्या अमित ऋतुजा अविका संगे दिवस कसे उडून गेले, नात्यांच्याही पलीकडे असते काहीतरी असे सांगून गेले. परमेश्वरा, अरे नेहमीप्रमाणे धन्यवादास पात्र तर आहेसच तू, पण देवा नक्की सांगणारे, नागपूर यवतमाळलाही असतोच ना तू.
धन्यवाद वीणाजी. आपल्या या शब्दांनी अख्खा काश्मीर उभा केलाय डोळ्यासमोर. मनात ट्युलिपची बाग बहरते आणि पाय घुटमळतंय चिनार देवदारच्या गर्द झाडीत. ये कहाँ गए हम यूं ही साथ साथ चलते. गे मायभू या सदराची अशी सुरेल आणि सुरेख सांगता करताना मनामध्ये काश्मीरच्या अनेक आठवणी पिंगा घालत गुणगुणतायत. प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, जीव वेडावला, प्रथम तुझ पाहता. तर मंडळी, अशाच या मस्त धुंदीत तुमची आनंदी आठवणींची उजळणी चालू राहू द्या. कारण कोणीतरी म्हटलंय, happiness is not about getting all you want, but it is about enjoying all that you have. चला निरोप घेतो, पुढच्या भागात भेटूया पुन्हा. जाण्याआधी एक विनंती, गे मायभू हा प्रथम तुझं पाहताचा भाग आपल्याला कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये लिहून जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मैत्रांगण चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना? नसेल केलं तर आज आणि आत्ताच लगेच करा.
प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ.